Veg Manchurian खाल्ल्यावर जरा माणसात असल्यागत वाटायला लागलं. अवधूत आज पुण्याहून लय दिवसात विट्यात आलता. आल्या आल्या त्यानं पुण्याचं गाऱ्हाणं सांगायला चालू केलं की पुण्यात मॉलमध्ये व्हॅलेंटाईन डेचं लय मोठं मोठं इव्हेंट असते. त्याला म्हणलं, चल तुला विट्यातल्या मॉलचं इव्हेंट दाखव, पुण्याचं काय कौतुक लावलेस. म्हणून त्याला विट्यातल्या एकमेव असलेल्या सूर्या मॉलला आणला. थांब म्हणलं, गाडी पार्क करूया, नाही तर अख्खं विटा तुंबल. ती झाल्यावर त्याला हाताला न धरता वडत वडत वर नेला. सिक्युरिटी चेकिंग करायला लागल्यावर म्हणतो, इथं पण असतंय असलं. त्याला म्हणलं, विट्यात नाही तसलं लाड चालत नाही. आणि आता ही बघ म्हणलं 14 तारखेच्या व्हॅलेंटाईन डेची तयारी. तर ह्यो खास कपलसाठी सेल्फी पॉईंट तयार केलाय आणि याच ठिकाणी कपल्सचा फनी गेम्सचा आणि फॅशन शोचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे कुणीही न लाजता आणि घरात न सांगता इथं आलं तर चालतं. त्यासाठी वयाची अट अजिबात नाही. कपलच्या गुप्त भाषेत I love you ला 143 म्हणतात, म्हणून व्हॅलेंटाईन डे ला खास कपलसाठी 1 वाजून 43 मिनिटांनी एक मूवी अरेंज केला. मॉलमध्ये फिरून फिरून अवधूतला लय भुका लागल्या म्हणून त्याला वर नेला फूड कोर्ट. तर सूर्या मॉलचं फूड कोर्ट असं मोठ्या मोठं एकदम चकाचक आहे. इथं लय प्रकारचं वेगवेगळं खायला मिळतं. त्यामुळे तुम्ही इथं अख्ख्या गावाला घेऊन आला तरी असं खायला निवांत बसायला जागा आहे. तवर इकडे अवधूत मेनू कार्ड चापचाय चालू केलं. विषय लय गंभीर होऊ नये म्हणून व्हेज मंचुरीची ऑर्डर दिली आणि निवांत टेबलावर जाऊन बसलो. तेवढ्यात मला न सांगता अवधूत veg Manchurian घेऊन आला. मग आल्या आल्या ताव मारायला मी चालू केला. Manchurian खायला लागलो, तेवढ्यात शेजारच्या टेबलावर फक्त 14 तारखेला बाय वन गेट वन पिझ्झाची ऑफर आहे म्हणून कळलं. मग आम्हाला लईच आनंद झाला. आणि आता बघ 14 तारखेला कसला धुरळा करतो म्हणत म्हणत लिफ्ट मधनं खाली गेलो. पण खाली गेल्यावर लक्षात आलं का मी तर सिंगल आहे, माझा काय उपयोग आहे 14ला, तरी बी दुसऱ्या कपलला बघा येणार मी. जर तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट पाहिजे असतील तर सूर्या मॉलच्या पेजला आत्ताच फॉलो करा.